नमस्कार मित्रांनो, मी आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सेवानिवृत्तीनंतर दोन लाख रुपये पेन्शन मिळणार. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, कर्मचाऱ्याला सेवानिवृत्तीनंतर दोन लाख रुपये पेन्शन मिळणार, जाणून घ्या सविस्तर इतिवृत्तांत. नमस्कार, आपले स्वागत आहे. अत्यंत ही महत्वाची बातमी आणि अपडेट. रिटायरमेंट नंतर म्हणजेच सेवानिवृत्तीनंतर दोन लाख पेन्शन हवी, मग किती पैसे गुंतवावे लागतील, तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर चला स्पष्टीकरण करूया. तुम्ही तरुण असताना नोकरी धंदा करून प्रत्येक जण काही ना काही कमाई करत असतो, पण निवृत्तीनंतर काय हा महत्त्वाचा प्रश्न आहे. याचे नियोजन प्रत्येकाने किंवा प्रत्येक तरुणाने तरुण वयातच करावे लागत असते. निवृत्तीनंतर आपल्याला दर महिन्याला किती रुपयाची गरज लागू शकते आणि त्याचप्रमाणे आतापासून गुंतवणूक करायला शिका आणि हवी आहे. आजच्या काळात मेट्रो शहरामध्ये राहणाऱ्या कुटुंबांना चांगले जीवन जगायचे असेल तर किमान दरमहा पन्नास हजार रुपये इतका खर्च येतो. या रकमेतून तुम्ही तुमचे घर भाडे, वाहन खर्च, तुमचे खाणेपिणे आणि प्रवास चांगल्या प्रकारे मॅनेज करू शकता. समजा तुमचे तीस वर्षे वय आहेत आता आणि तीस वर्षानंतर म्हणजे वयाच्या साठ वर्षानंतर तुम्ही आता रिटायरमेंट हो होणार असाल किंवा होत असाल, त्यावेळी काही कष्टाचे काम न करता जीवन जगायचे असेल तर त्यावेळी तुम्हाला आजच्या तुलनेत तीन ते चार पट पैसे लागू शकतात. म्हणजेच आता तुम्हाला पन्नास हजार रुपयाची गरज भागत असेल किंवा येत असेल तर निवृत्तीनंतर तुम्हाला दरमहा सुमारे दोन लाख रुपयाची गरज भासेल. मग अशा वेळेस काय करा? असे असेल तर आतापासून दरमहा किती पैसे गुंतवल्यास निवृत्तीनंतर तुम्हाला दरमहा दोन लाख रुपये पेन्शन मिळेल.
असा प्रश्न पडला असेलच. त्या प्रश्नाचे उत्तर चला देऊया. तर जाणून घ्या या प्रश्नाचे उत्तर. तुम्ही निवृत्त झाल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतील. एक तर तुमचे सर्व पैसे इक्विटी प्लॅन मध्ये गुंतवा आणि त्यातून पेन्शन घेणे सुरू करा, किंवा दुसरा पर्याय साठ टक्के रक्कम काढा आणि उर्वरित चार चाळीस टक्के रकमेची वार्षिक योजना बनवा. निवृत्तीनंतर एन पी एस किमान चाळीस टक्के रक्कम वार्षिक योजनेत गुंतवावी. तुम्ही तुमच्या सर्व संपूर्ण उर्वरित निधी वार्षिक योजना गुंतवल्यास त्यावर पेन्शन मिळेल. सध्याच्या फिक्स्ड डिपॉझिट मध्ये म्हणजे एफ डी चे व्याज जवळपास सहा ते सात टक्के आहेत. तुम्ही निवृत्त झाल्यानंतर तुम्हाला किमान पाच टक्के व्याज मिळेल. जास्त व्याज मिळाल्यास जास्त फायदे होईल. निवृत्तीनंतर दरमहा जर तुम्हाला दोन लाख रुपयाची गरज असेल तर वार्षिक चोवीस लाख रुपये व्याज लागेल. जर तुम्हाला पाच टक्के व्याज हवे असेल तर त्यासाठी तुमचे सुमारे त्यावेळी पाच कोटी रुपयाचा निधी असावा. असे तुम्हाला वार्षिक पाच टक्के दराने सुमारे पंचवीस लाख रुपये व्याज मिळेल. सध्या तुम्ही तीस वर्षाचे असाल तर रिटायरमेंट नंतर तुम्हाला पाच कोटी रुपयाचा निधी तयार करायचा असेल तर आधी किती व्याज मिळू शकते हे समजून घ्यावे लागेल. यासाठी एन पी एस वर सरासरी दहा टक्के व्याज सहज उपलब्ध आहे. तुम्ही दरमहा एन पी एस मध्ये बावीस हजार एकशे पन्नास रुपये गुंतवले तर तीस वर्षात तुमचे पैसे दहा टक्के व्याजाने सुमारे पाच कोटी रुपये होतील. कंपाऊंड पॉवरमुळे हे शक्य आहे. या तीस वर्षात तुमची गुंतवणूक सुमारे एकोणऐंशी पॉईंट चौऱ्याहत्तर लाख रुपये होईल. तर या एकूण गुंतवलेल्या रकमेवर तुम्हाला चार पॉईंट एकवीस टक्के किंवा कोटी व्याज मिळेल. नवनवीन अपडेट्स ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब हे आपल्या सेवेत सदैव अहोरात्र कार्यरत आहेत. निवांत राहा, काळजी करू नका. आपल्या भविष्याचा दृष्टीचा विचार करून हा व्हिडिओ आज मी घेतला आहे. आजचा दिवस आपला सुखाचा आणि आनंदाचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.